काँग्रेस कार्यालयावरती हल्ला करणारे चौदा जण ताब्यामध्ये आहेत. भाजप कार्यकर्त्यांकडून काँग्रेस कार्यालयावरती हल्लाबोल करण्यात आला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी काल काँग्रेसच्या कार्यालयावरती हल्ला केलेला आहे, कार्यालयाची तोडफोड केलेली आहे आणि याचा निषेध काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे. आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि या हल्ल्यामध्ये चौदा जण पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. कार्यालयामध्ये जाऊन तोडफोड करण्यात आली, भाजपनं घोषणाबाजी केलेली आहे आणि भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांनी यावेळी लाठीचार्ज देखील केलेला आहे. मोठ्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर जमले आणि ह्या कार्यालयाची तोडफोड केली, घोषणाबाजी केली आणि यानंतर मात्र पोलिसांनी ह्या कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी लाठीचार्ज केलेला आहे, काही जणांना ताब्यात घेतलेला आहे.
काँग्रेसने वेळोवेळी
या ठिकाणी दोन्हीही जे पदाधिकारी आहेत काँग्रेस आणि बीजेपीचे आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहेत. एकमेकांनी एकमेकांवरती जो हल्ला आहे तो देखील केलेला आहे आणि ही जी संपूर्णपणे जो भाजपने हल्ला काँग्रेसच्या कार्यालयावरती केलेल्याच्या नंतर आता काँग्रेसचे पदाधिकारी आणि भाजप
आमच्या कार्यकर्त्यांना मारायला आले.
पाहायला मिळतात आणि हा संपूर्णपणे जो प्रसंग सुरू आहे तो काँग्रेसच्या काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर जो रस्ता आहे कामा हॉस्पिटलच्या रस्त्यावरती हा संपूर्णपणे जो दंगा आहे तो सुरू आहे, आपण पाहतोय.
बोलणारी कोण आहे? तू बोलणारी कोण आहे?
ही काँग्रेसवाले
ही काँग्रेसवाली दादागिरी करते. हा?
महिला आहेत म्हणून आमच्या महिलांना बोललो.
हा? हात
आम्ही सगळे मीडियाने बघितलेलं कॅमेरामॅन आहे
हा, सगळं बघितलं. माझ्या हातात सोड कॉलर, माझी कॉलर सोड.
तुम्ही हातच नका उचलू.
हा, मी होत नाही. तू सोड. हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड तू पण. तरी ह्यांचं नुसतं हात उचलला, माझा कॉलर धरली, ती मारायला आली, तू कशी आलीस म्हणून ही बोलती ती बाई.
ही त्या काँग्रेसवाल्यांची काँग्रेसवाल्यांची दादागिरी आहे, ही दादागिरी आहे.
हा, ही काँग्रेसची सभ्यता आहे का? हा, हे भाईगिरी आहे का?
काँग्रेस माझ्यावर हात उचलला त्या बाईने, मी माणूस आहे.
अरे कार्यालय फोडलं खरं, कोणाचं रक्त काढलं नाही ना आम्ही.
आम्ही कार्यालय फोडणार कारण काँग्रेस काँग्रेस हा फक्त काँग्रेस फक्त बाबासाहेबांचं माझ्यावर हात उचलला.
हा, रक्त नाही काढलं ना, ही रक्त काढली आहे गुंडागिरी, तिला कॉलर धरायचं हे कुठे आहे बाबासाहेबचं? हा?
बाबासाहेबांचं नाव
आणि बाबासाहेबांच्या नावानं हे लोक नुसतं राजकारणी करतात सतत.
शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही आणि हे लोक माफी मागे सुद्धा आम्ही गप राहणार नाही.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काल भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयाची तोडफोड केली आणि त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. आतापर्यंत जी माहिती समोर येते त्यामध्ये चौदा जण पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काय सविस्तर अपडेट?
नक्कीच तेजस, पाहायला गेलं तर काल जो काँग्रेस कार्यालयावरती भाजपच्या युवा जे Yuva Morcha चे कार्यकर्ते आहेत त्यांनी तेजिंदर सिंग सिंग तिवाना यांच्या नेतृत्वात तो हल्ला केला होता आणि त्यानंतर परिस्थिती तणावाची निर्माण झाली होती. पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केला. त्यानंतर त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी जे आहे ते आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि त्यानंतर त्यांच्यावर तिथे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना जे तेजिंदर सिंग सिंग तिवाना त्यांच्या सहित जे ते टोटल बारा ते तेरा लोक आहेत त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
अगदी
आणि त्याच्यामध्ये कलम चौऱ्याहत्तर, एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद, एक, दोन आणि तीन, एकशे नव्वद, एकशे ब्याण्णव अशा गुन्ह्यांतर्गत गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलाय. त्यानंतर आज त्यांना किल्ला कोर्टातही हजर करण्यात येणार आहे. या संदर्भात जे आहे ते भाजप आणि काँग्रेस यांच्या अंतर्गत जो वाद आहे तो भविष्यात वाढताना दिसणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.